नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माथाडी कामगार कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्या दलालांवर अंकुश ठेवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. राष्ट्रीय सुपर कम्प्युटिंग मिशनला केंद्र सरकारची मंजुरी. सागरमाला प्रकल्पालाही तत्वतः मान्यता. 2 महानगरपालिका आणि 7 नगरपालिकांच्या निवडणुका शिवसेनेसोबत लढण्याची भाजपाची भूमिका. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतला दुसरा उपांत्य सामना आज, भारताचा मुकाबला यजमान ऑस्ट्रेलियाशी. माथाडी कामगारांसाठीच्या कायद्यामध्ये बदल करायचा विचार नाही, तर या कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्या दलालांवर अंकुश ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधान परिषदेत सांगितलं. राज्य सरकारच्या उद्योग विभागाच्या माध्यमातून कामगार कायद्यासंदर्भात आढावा घेण्यात आला असला तरी 20 कामगार कायद्यांमध्ये सरसकट बदल करायचा सरकारचा विचार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कायद्यांमध्ये बदल करायचा असल्यास सर्व पक्षांची बैठक घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊनच ही कार्यवाही केली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. वेगानं होणाऱ्या नागरीकरणामध्ये नागरी जीवनमान बदलण्याचे धोरणात्मक निर्णय घेण्यात येत असून शहरांच्या प्रलंबित विकास आराखड्यांना प्राधान्यानं मान्यता देण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी काल विधानसभेत दिली. मुंबईसाठी 3160 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, तर नागपूर इथला मिहान प्रकल्प अधिक काळ रेंगाळत न ठेवता तो लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल, अशी ग्वाही वित्तमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिली. यानंतर लेखानुदान मागण्यांचं विनियोजन विधेयक मंजूर करण्यात आलं. राज्यातल्या अनुसूचित जाती जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जातीच्या नागरिकांना शिक्षण, नोकरी आदीसाठी आवश्यक असलेल्या जात प्रमाणपत्रांच्या प्रलंबित प्रकरणांबाबत 15 दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी काल विधानसभेत दिलं. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीमध्ये राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला नव्यानं गती देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये भारताला जागतिक पातळीवर संगणक क्षेत्रातला आघाडीचा देश बनवण्यासाठी 4500 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय सुपर कम्प्युटिंग मोहिमेला मंजुरी देण्यात आली.
राष्ट्रीय ई शासन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी ई क्रांतीच्या दुसऱ्या टप्प्यालाही यावेळी मंजुरी देण्यात आली. बंदरांच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष विकास कार्याला गती देण्याच्या हेतूनं मोदी सरकारनं सागरमाला या योजनेलाही तत्वतः मान्यता दिली आहे. देशातल्या मोठ्या बंदरांना सर्वोत्तम रेल्वेची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येणार असून त्यासाठी विशेष व्यवस्था पुरवण्याबाबतही केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. देशांतर्गत असलेल्या 101 अतिरिक्त जलमार्गांना राष्ट्रीय जलमार्ग म्हणून विकसित करायचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. देशात असलेला विजेचा तुटवडा दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. देशामध्ये बंद अवस्थेत असलेल्या वीज प्रकल्प पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारतर्फे रिव्हर्स ब्रिदिंग फॉर्म्युलाला मंजुरी देण्यात आल्याचं केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय.
मंजूरी दी है, जिससे एक निर्धारित टैरिफ पर gas based plants imported gas के ऊपर बिजली बना के बिजली सप्लाई करेंगी और उस सप्लाई के लिए जो सबसे कम से कम सब्सिडी बिड करेगा उनको ये सपोर्ट मिलेगी पीएसडीएफ द्वारा। और इससे ये रहेगा कि ये सब प्लांट लगभग 30% पीएलएफ पे चल सकेंगे, जिससे गैस की भी कीमत पूरी कर सकें, ऑपरेशन मेंटेनेंस कॉस्ट पूरी कर सकें और बैंकों का जो उनका ब्याज वगैरह रिपेमेंट की ऑब्लिगेशंस है वो पूरी कर सकें।
माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना उद्या भारतरत्न या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी राजशिष्टाचार बाजूला ठेवून वाजपेयींच्या निवासस्थानी जाऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित राहतील. गेल्या डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारनं वाजपेयी यांच्याबरोबरच दिवंगत स्वातंत्र्य सेनानी पंडित मदनमोहन मालवीय यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्याचा निर्णय घेतला. मालवीय यांना देण्यात येणारा हा पुरस्कार येत्या 30 मार्चला त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात येईल. आतापर्यंत 43 महनीय व्यक्तींना भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. भारत आणि रशियानं माहिती आणि प्रसारण क्षेत्रामध्ये उभय देशातील संबंध बळकट करण्याच्या दिशेनं एक पाऊल उचललंय. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी रशियाच्या दूरसंवाद मंत्री निकोली निकिफोएब यांची भेट घेऊन चर्चा केली. आगामी ब्रिक्स संमेलनामध्ये माहिती आणि प्रसारण क्षेत्रामध्ये परस्पर सहकार्य करण्याबाबत नवी दिशा द्यायलाही यावेळी संमती दर्शवण्यात आली. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका तसंच विविध नगरपालिकांच्या निवडणुका भाजपा शिवसेना युतीनं एकत्र लढवाव्यात असा भाजपाचा प्रयत्न असल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील यांनी काल मुंबईत सांगितलं. या संदर्भात पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले.
भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की या निवडणुकीमध्ये आमचा जो मित्र पक्ष आहे शिवसेना, या शिवसेनेशी सर्व नगरपालिका आणि महापालिकामध्ये युती व्हावी अशा स्पष्ट सूचना आम्ही स्थानिक कार्यकर्त्याला दिलेल्या आहेत. त्या दृष्टीनं शिवसेनेशी बोलणी सुरू करावी आणि काही ठिकाणी अशा प्रकारची बोलणीसुद्धा सुरू झालेली आहे.
दानवे यांनी काल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन या निवडणुकांबद्दल चर्चा केली. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीत शिवसेनेला सहकार्य करायचं आश्वासनही दानवे यांनी दिलं आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये अधिकृत दलालांना प्रवेश करायला मनाई नाही असा निर्वाळा उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिला आहे. जानेवारी 2015 मध्ये परिवहन आयुक्त महेश झगडे यांनी एका परिपत्रकाद्वारे दलालांना कार्यालयात प्रवेश देण्यावर बंदी घातली होती. त्याला आव्हान देणारी याचिका नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. त्यावर हा निर्णय न्यायालयानं दिला. परिवहन आयुक्तांनी अधिकृत दलालांना अडवता येणार नाही असं प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर केल्यानंतर त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिलाय. या निर्णयाचं दलालांनी स्वागत केलंय. निसर्गाच्या प्रकोपासमोर मानवाचं काही चालू शकत नसलं तरी मानवाची कल्पकताच त्याला संकटातून तारत असते. शेडनेट शेतीची कास धरत सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हेच सिद्ध करायचा प्रयत्न सुरू केलाय. या शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर हेक्टरी 5 ते 7 लाख रुपयाचं उत्पन्न मिळतंय.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था. कधी दुष्काळ तर कधी अवकाळी पाऊस, यामुळे या जिल्ह्यातला शेतकरी पुरता हवालदिल झालाय. पण निसर्गाच्या लहरीपणाचा मारा सहन केल्यानंतरही हतबल होणारा आणि खचून जाणारा इथला बळीराजा नाही. आणि म्हणूनच निसर्गाच्या लहरीपणाला तोंड देता यावं, शेतीत सुरक्षितता मिळावी यासाठी इथल्या शेतकऱ्यांनी शेडनेट शेतीची संकल्पना पुढे आणली आहे. शासनानंही शेतकऱ्यांच्या या संकल्पनेला सकारात्मक प्रतिसाद देत शेतकऱ्यांचा हा प्रस्ताव तात्काळ मंजूर करत शासकीय नियमानुसार 50% अनुदान देण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच जिल्ह्यातल्या प्रमुख बँकांची बैठक घेऊन शेडनेट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्जही मंजूर करण्याचे आदेश दिले आहेत. आज इथला शेतकरी कमी पर्जन्यमान असलं तरी ढोबळी मिरची, टोमॅटो, काकडी इत्यादी पिकं घेतोय. सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यात शेडनेटच्या माध्यमातून कृषी क्षेत्राची झालेली प्रगती पाहता मागच्या वर्षी जिथे ही शेती करण्यासाठी 20 प्रस्ताव आले होते तिथे आता तब्बल 1250 पर्यंत प्रस्ताव आले आहेत. त्यामुळे आता कृषी विभागही ही शेती एक चळवळ व्हावी यासाठी कंबर कसतोय.
मुस्लिम समाजामध्ये पवित्र समजल्या जाणाऱ्या हज यात्रेकरता मुंबईतल्या हज हाऊसमध्ये काल अलामा सय्यद मोहम्मद कासिम अशरफ यांच्या हस्ते संगणकावर लॉटरीचा शुभारंभ करण्यात आला. हज यात्रा करणाऱ्या मुस्लिम भाविकांना दरवर्षी केंद्र शासनाच्या वतीनं अनुदान दिलं जातं. महाराष्ट्रातून यावर्षी 7356 भाविकांना या अनुदानाचा लाभ होणार आहे. त्यात 3103 वृद्ध भाविकांना प्राधान्य दिलं जाणार आहे, अशी माहिती राज्य हज समितीचे अध्यक्ष इब्राहिम शेख यांनी दिली आहे. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यामध्ये गेल्या 2 महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कडबा आणि कुटाऱ्याची नासाडी झाली असून त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. तालुक्यात अनेक गावांमध्ये सिंचनाअभावी शेती उत्पन्न कमीच असल्यानं शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून पशुपालनाचा आधार घ्यावा लागतो. अशा परिस्थितीत चारा टंचाई उद्भवल्यामुळे शेतकऱ्यांनी जनावरांची विक्री सुरू केली. या पार्श्वभूमीवरती प्रशासनानं चारा डेपो सुरू करावा अशी मागणी पशुपालकांकडून होत आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला उपांत्य सामना आता काही क्षणातच सुरू आहे. नाणेफेकीचा कौल ऑस्ट्रेलियाच्या बाजूने लागलाय. त्यांनी प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सर्व सामने जिंकणाऱ्या भारतीय संघाचं मनोबल चांगलंच उंचावलंय आणि आजच्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलिया संघाला चारी मुंड्या चीत करण्याच्या उद्देशानंच टीम इंडिया मैदानामध्ये क्षेत्ररक्षणासाठी उतरेल. तर दुसरीकडे विश्वचषकाआधीच्या मालिकेमध्ये ऑस्ट्रेलियानं भारताचा पराभव केल्यानं त्यांचाही आत्मविश्वास दुणावलाय. विश्वचषकापासून केवळ 2 पावलं दूर असलेल्या दोन्ही संघांचे खेळाडू आजचा सामना जिंकून अंतिम फेरीत धडक मारण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतील. त्यामुळे आजची लढत ही क्रिकेट रसिकांसाठी एक पर्वणी ठरणार आहे हे मात्र नक्की. आणि आता हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तर कोकण, गोवा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. माथाडी कामगार कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्या दलालांवर अंकुश ठेवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. राष्ट्रीय सुपर कम्प्युटिंग मिशनला केंद्र सरकारची मंजुरी. सागरमाला प्रकल्पालाही तत्वतः मान्यता. 2 महानगरपालिका आणि 7 नगरपालिकांच्या निवडणुका शिवसेनेसोबत लढण्याची भाजपाची भूमिका. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या उपांत्य लढतीत नाणेफेकीचा कौल ऑस्ट्रेलियाच्या बाजूनं, प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.